मागच्या मैदानामध्ये जी लढत आपल्याला बघायला भेटणार होती काही करणार असतो कॅन्सल झालेली तीच लढत आज आपल्याला या मैदानामध्ये बघायला भेटली सांगा जमली सुंदर अशा गाड्या आणि शरद मैत्रीपूर्ण मैत्री झाली आणि आपला उसाटनेचा रायबा आणि दुंगा ही एक तीन फेरव्या पळायला गाडी गेली होती आदातच्या मैदान जेव्हा फॉर्च्युनरचा मैदान त्या त्यावेळेला चांगला नंदी पळतो पण या बैलगाडी क्षेत्रामध्ये हारची होत राहते त्या दिवशी शरद नाही झाली म्हणून आज फ्रीमध्ये शरद झाली त्यांचं नाव होतं मी नाव चिरवला हो आणि सुंदर अशी गाडी पळाली भुंगा आणि सायरान आणि नेहमीप्रमाणे ने विजय प्राप्त केला दादा भुंगा आणि सॅरड एक प्रत्येकाच्या मनावरती वेगळी चाप सोडून ठेवली या जोडीने अक्षरशः म्हणजे जी गाडी सध्या गाजवते मुंबईमध्ये ती इलाच आणि सगळी जण प्राधान्य देतात काय म्हणजे काय बघा आम्ही शर्ती प्रेमाखात खेळतो मैत्री खात्री खेळतो आणि प्रेमाच्या शर्ती खेळतो तुम्ही बघात असाल एवढ्या मोठ्या मोठ्या आमच्या गाड्या झाल्या मुंबईमध्ये तुम्ही मला बैल दाखवा का त्या बैलाची लढ्यात भुंगाची आणि सॅरडशी झाली नाही असं एकही नंदी नाही जे टॉपला पळतात प्रत्येकाशी नंदी झाली प्रत्येकाला हरून सैराटने विजय प्राप्त केला आम्हाला याचा गर्व नाहीये पण आम्ही कोणाच्या विरोधामध्ये कधीच जल्लोषबाजी करत नाही आम्ही ज्यांच्याशी लढत केलो त्या प्रेमाच्या लढती झाल्यात आम्हाला पण उद्या करून जर हार झाली तर त्यांनी पण आमच्याबरोबर याच असं प्रेमा भावनाची संबंध ठेवले पाहिजेत हीच आमची मागणी असे दुसरं काय बरोबर दादा आज पण बघायला गेलं तर एक मैत्रीपूर्ण लढत झाली आणि आपण जल्लोष पण नाही गेला जास्त काय जल्लोष करून काय करायचं आपल्याला माहिती आहे आपली गाडी विजय झाली त्याचा आनंद आपला नंदीवरती गुलाल पडला आणि आपल्या मातेला गुलाल लागला त्याच्यात आणि आपले संपूर्ण जेवढे आपले सगळे सोबतची मित्रमंडळी आहेत त्यांच्या चेहऱ्यावरती एक पकड स्माइल आली अजून त्याच्या पलीकडे अजून काय पाहिजे आज दादा बघायला गेलं तर एवढी सगळी फॅन फॅमिली तुमच्या सोबत जोडलेली आहे नेहमीच आपण बघत असतो की मित्रमंडळी पण तुमची तेवढीच आहे म्हणजे प्रत्येक वेळीच म्हणजे मागच्या वेळी पण बघितलं की नवनवीन कोण ना कोणतरी मित्रमंडळी तुम्हाला जोडतच राहते खूप मोठा एक फॅन बेस झालेला आहे भुंगाचा किंवा तुमचा नाही बघा मित्रमंडळीचा असे सुरुवात आहे आज सगळे मित्र सोबत आहेत म्हणून सगळं यश आहे माझ्यासोबत वाईट काळामध्ये पण होते आता चांगल्या काळामध्ये पण आहे मी सगळ्या मित्रांचे अभिनंदन करेन तसेच आपले सुनील आहे सुनील शेठ त्यांना पूर्ण सगळे सुट्टीमेकरून सगळ्या त्यांचा ग्रुप असतो जितेश कालम असतो सगळे म्हणजे ही सगळी मंडळी आहेत त्यांचा आणि आमचं सुट्टीमेकर आहेत सगळं आणि हरे जादा वगैरे हे सगळ्यांची साथ आहे कुणाल ड्रायव्हर आहे अखंड सगळ्यांचं प्रेम आहे त्याच्यामुळे हे सगळं चालतं आणि आपला पण स्वभाव प्रेमाळ आहे त्याच्यामुळे सगळेजण एकदम मिळून जुळून आम्ही एकत्र राहण्याचा प्रयत्न करतो बरोबर आहे काय सांगाल केशव कारण का बद्दल एक नामांकित सुट्टीमेकर म्हणून केशव आणि एक मुंबईचा एक सितारा म्हणून त्यांना केशव्या बंदी घातली संघटनेने पण लवकरच त्यांची बंदी उठवण्यात येईल आम्ही सर्व ठाणा रायगड पालघरचे जेवढे आम्ही चकडेवाले कारण की केशव राणा असा सुट्टीमेकर जे निस्वार्थी न शुल्क घेणारा असा आपला सुट्टीमेकर स्वतःच्या पैशाने पूर्ण महाराष्ट्रात उदामे शर्ष स्वतः स्वतःहून येण्याचा हे ये करतो आणि स्वतः सुट्टी करतो त्यांना त्यांना सांगायची गरज नाही म्हणून आम्ही सगळे गाड्या संघटनेला विनंती करणार आहे काय झाल्या त्या गोष्टी झाल्या थोड्या बाजूला ठेवा काहीतरी त्यांना त्याच्यामध्ये मार्ग काढून तुम्ही त्यांचा बंदी हटवा ही विनंती करणार बरोबर मामांनी त्या दिवशी बाहेर बंद सांगितलं पण की त्यांच्या इतरच्या मैदानावरती आपला भुंगा देखील येणार आहे भुंगा टक्के येणार आहेत आणखी मोठे मोठे नंदी त्यांच्या मैदानावर केलं कारण की महाराष्ट्रात सगळ्यात नामांकित मैदान आहे त्या मैदानामध्ये एवढे चांगले बक्षीस आहेत फोर व्हीलर आहेत टू व्हीलर आहेत गरिबांना आपल्या प्रेक्षकांना आपल्या बक्षीस आहेत तिथल्या रहिवास्यांना बक्षीस आहेत बरेचशा असे चांगला मैदान येतं आम्ही पण तिथे जाण्याचा आणि एक विक्रमी तिथे शरद करण्याचा आम्ही प्रयत्न करू आणि प्रेक्षकांना जी शर्तीची आतुरता आहे ती शरद जास्त करून तिथे करण्याचा आम्ही प्रयत्न करायच्या मागे लागू नक्कीच आता ते मैदानाकडे बघता काय वाटतं तुम्हाला कारण एक मा का मुंबईमधील एक नामांकित मैदान मागच्या वर्षी पण एक चांगला मैदान झाला अखंड महाराष्ट्रातील बैलप्रेमी तिथे येतात आणि चांगल्या प्रकारे तिथे शेती होतात सगळ्यांना बसायला सर्ती बघायला व्यवस्थित सगळ्या गोष्टी तिथे अरेंजमेंट आयोजकांनी केलेला असतो मी केशवनानांना प्रे सांगण्याचा प्रयत्न करेन तुमच्या मार्फत का जास्ती करून जास्तीत जास्त प्रेक्षक तुमच्या मैदानामध्ये कसे येतील आणि त्यांच्यावरती तुमचं पूर्णपणे लक्ष राहील आणि त्यांची कुठल्या प्रकारे गैरसोय होणार नाही याच्याकडे जास्त लक्ष द्या महाराष्ट्रातले नामांकित नदी तुमच्या मैदानाला पळायला येणार आहेत त्याच्यावरती तुम्ही जास्त फोकस द्या दादा आपण कोण कोण येणार आहेत कारण का तुमच्या बोलण्यावरून तर की काहीतरी नवीनच येणार आहे तिकडे बघूया आता सांगून उपयोग नाही आता दोन दिवसापूर्वी मला फोन आला होता पण शंभर टक्के नियोजन करण्याचा प्रयत्न झालो आहे पण पश्चिम महाराष्ट्रामध्ये मोठी मोठी मैदाना पडलेत त्याच्यामुळे थोडं होईल पण जास्ती करून नंदी ज्याच्यावरती मी पण अखंड मी खूप मनापासून प्रेम करतो होतो नंदीकडे आणण्यात आणण्याचा आपण जास्त प्रयत्न करू इतळ्याच्या मैदानामध्ये आणि गुंगात त्याला त्याला आणि गुंगाला पळवण्याचा प्रयत्न पण दादा किती एक महत्व देत आहे आज सुनील शेटला कारण का बघा का। एक येवन जोडी पलताना देखील ते स्वतः म्हणजे सांगतात की ठीक आहे आपला मिलिंद आपले चांगले संबंध आहेत तुम्ही पहिरा पण द्या आपण पण पळू मागच्या वेळीस पण दाखवून दिलं आता पण दाखवून देत आहेत शंभर ना हा खेळ आहे आणि ते पण नवीन खेळ नाहीत ते पण जुने खेळ आहेत ते शून्यातून विश्वनिर्माण करणार आहे असे सुनील शेट आहेत त्यांना सगळ्या गोष्टीचा अनुभव आहे सगळ्यांशी मान सन्मान ठेवणं त्यांचं पण काम आहे जसं आम्ही दोघं मालकांचं जसं मन जुळतो तसं आमच्या बैलांचं पण मन जुळतं म्हणून त्याच्यामुळे आम आमच्यामध्ये बरेचसे लोक मिसअंडरस्टँडिंग टाकण्याचा प्रयत्न करतात पण कुठं त्यांच्या ते ह्याच्यामध्ये आम्ही जाणार नाही आम्ही दोन दिवसात चार दिवसात एकत्र बऱ्याच गोष्टींवरती चर्चा पण करतो आणि असं कुठल्या नंदीमध्ये पळावलं म्हणून ते नाराज आहेत किंवा ते दुसऱ्या नंदीमध्ये पळावलं मी नाराज आहे असं काय नाही मी नेहमी हे पण शकतो उद्या चलून भुंगा आणि सैराट हे पण विरोधामध्ये पळताना दिसतील कारण की हा खेळ आहे मेथिलीचा खेळ आहे आज एकत्र पळतो म्हणून असं काय नाही आहे का, का विरोधामध्ये नाही पळत कधीतरी त्यांचा पण वेगवेगळे पैल माझा पण वेगळीकडे फायर राहील हा काय बैलगर्दी क्षेत्र आहे प्रेमामध्ये खेळण्याचा आम्ही प्रयत्न करतो नेहमी दादा बघा एक कासिक का देखील मैदान येत आहे वरती भुंगा फॅन्स आता कमेंट्स पण बघितले की भुंगा फॅन्सला वरती येऊन पळताना बघायचं आहे काय सांगायचं शंभर टक्के मला माहितच नव्हतं चार तारीख डिक्लेअर झाली होती एक तारखेचा जो आपला घराडचा मैदान आहे त्या मैदानाला भुंगा पाठवायचा चालला होता नानांचं माझं बोलणं पण झालं होतं पण चार तारखेला मुंबईचा एवढा नामांकित मैदान पडला त्याच्यामुळे मी ते नियोजन थांबवलं नाही तर आत्ताच दोन दिवसांनी भुंगावरती जाणार होता आणि एक तारखेला तीन फेऱ्याच्या मैदानाला पळणार कधी आपल्याला आता बघा पण एक चांगला मैदान ठेवलेला आहे म्हणजे मार्च महिन्यामध्ये मार्च एप्रिल महिना एकदम मोठा महिना आहे या महिन्यामध्ये बरेचसे मोठे मोठे मैदान आहेत कसं काही नाही तीन फेऱ्याच्या मैदानाचं आमचं नियोजन आहे हे करून चर्चा करून बघूया आणि शंभर टक्के तीन फेऱ्याला आपला सात तारखेला आपला भोंगा पळताना दिसणार आणि चांगला गुलाल पात्राला टाळलं दादा भुंग सायरात जोडी एकदम पळत म्हणजे असं कधीच होत नाही की पेंडिंगला राहतं किंवा अंतरण निकाल घेतात काय सांगाल प्रेम आहे जनतेचा आणि आशीर्वाद आहे त्याच्यामुळे ते, ते गाडी चांगली पळते त्याच्यामुळे थोडा अंतर राहतो थो, आणि येणाऱ्या काळामध्ये पण अशीच गाडी पळत राहू ही देवाकडे मी करा दादा हा गुलाल तुम्ही चांगल्या प्रकारे टिकून ठेवला आहे श्रेय कोणाला लिहिते या गुलालाचा सगळ्यात मोठं श्रेय आमचे सगळे सुट्टी मेकर आहेत आमची सगळी टीम आहे आणि सै साची सगळी सुट्टी नाही करत टीम आहे कुणाल ड्रायव्हर आहे आमचे सगळ्या मंडळींना मी आश्रय देईल कारण की यांच्या महिनतीचा हा यश आहे त्याच्यामुळे ह्या लोणी नंदींवरती हा गुलाल नक्कीच दादा आजचा गुलाल किती इम्पॉर्टंट होता कारण बघायला गेलं तर चांगली लढत होती म्हणजे जसं समजलं ना, ही ना की ही जोडी पडणार आहे सगळ्यांना वाटलं की कुठंतरी एक चांगली लढत आणि तुम्ही लढत करता तर चांगले चांगल्याच करतात म्हणजे प्रेक्षकांना चांगले काहीतरी दाखवण्याचा प्रयत्न करतात आजचा सगळं जास्तच महत्त्वाचा होता कारण की ती पण जोडी अपराजित जोडी होती न हारणारी जोडी होती आणि अशी हलक्या जोडीला पकडून आपण विजय प्राप्त करायचा आणि आपण सांगायचं आम्ही एवढं वर्ष ते अपराजित जोडी अपराजित जोडी तसा उपयोग नाही मी बोललो लढत खेळणार तर मोठीच खेळणार जी पण लढत करणार ते चांगले टॉप करणार प्रेक्षकांना त्याचा आनंद घेता आला पाहिजे नक्कीच दादा आज शुभेच्छा देतो तुम्हाला या गोलासाठी असंच गोलाल घेत राहा आनंद देत राहा आणि दादा दा, आज बघतोय की तुम्ही खूप चांगले शर्ती करता येणाऱ्या काळामध्ये आणखी काहीतरी नवीन प्रेक्षकांना देण्याचा प्रयत्न करता शंभ शंभर टक्के बघा सगळे आमची मित्रमंडळी आहेत आमचं सोनारपणाचा जयेश पाटील असेल आमचं राहुल शेठ असतील परत आमचं काना पाटील असेल आमचा आकाश शेठ असतील आमची जेवढे चक्रीवाली तेवढे मित्रमंडळी आहेत सगळे जणांना प्रेक्षकांना बघायचं आहे का हे कधी एकत्र येऊन शर्ती बघतील एकत्र येऊन शर्ती खेळतील कारण की हा मॅच आपण दुसरीकडे गेला पाहिजे का बाबा मुंबईचे सर्व छकडेस्वार एकत्र आलेत नाही एकत्र एकत्र राहून एकत्र शर्ती खेळतात आणि विरोधात पण खेळतात एकत्र पण करतात त्यांचा कुठला वाद नाही म्हणून मी नेहमी प्रयत्न करत असतो का कसा आपण एकत्र राहू राहता येईल आणि एकत्र येता येईल बरोबर दादा तुम्ही आता बोललो कुठं ना कुठेतरी एकत्र आम्हाला पण असं वाटतं की संपूर्ण छकडेस्वार एकत्र येऊन कुठेतरी आनंदाने लढती पण व्हाव्या आणि काय बोलतात पायऱ्यामध्ये येऊन पलावा शंभर टक्के बघा मी केशोना इथंच येत नाना सांगेल जे आपले सोन्या फॅन्स आहेत जे मथुर फॅन्स आहेत हे जे नामचे नेहमी नंदी आहेत हे तुमच्या मैदानामध्ये बोलून घ्या त्यांना आमंत्रण करा कारण की महाराष्ट्राची शान आहे पंकासूर आहे आपला ही महाराष्ट्राची शान आहेत कारण की या नंदीनं बोलवल्यानंतर त्यांचा चाहता वर्ग पण तिथे येईल आणि तुमच्या मैदानाची आणखी शोभा वाढेल यांना तिथे बोलून घ्या ही विनंती मी केशन आनंद नक्की दादा शेवटचाच प्रश्न बघा मागच्या बाईट मुळे थोडस कुठेतरी बरीचशी लोक कन्फ्युज झाली होती की नक्की मिलिन शेट म्हणजे असं अचानक एवढे रुद्र आले रु पण आता कुठे कुठेतरी सगळं शांत आहे तुम्ही काय म्हणाल मी नेहमी सांगत असतो मला बोट केल्यावरती मी लगेच तयारच असतो म्हणून मैत्रीचा खेळ आनंदाचा खेळ आनंदाचा खेळ खेळू द्या सगळेजण माझे भाऊच आहेत सगळेजण मित्रमंडळी त्याच्यामुळे काय नाही आनंदाचा खेळ झाला पाहिजे याच्या मागे जास्त माझा येतो असतो बरोबर म्हणजे कोणाशी काही वैर नाही ना माझ्या कोणाशीच वेळ आहे उद्या आम्हाला कुठल्या मित्रांनी फोन केला का बाबा चला शरद खेळायची तर मी लगेच तयार होतो आणि आनंदाची शरद झाली पाहिजे शंभर टक्के दादा हेच आम्हाला होऊन पाहिजे असतं आणि आम्ही होऊन प्रयत्न करत असतो की युट्यूब मार्फत कसे गाड्या मला एकत्र यावा नक्की दादा शुभेच्छा तुम्हाला खूप सारे असाच आनंद घेत राहा आणि असाच जो आपला भुंगा आहे ना तर त्याला कायम बोला मला मध्ये ठेवा चला शुभेच्छा पुन्हा एकदा भुंगा सॅऱ्यात जोडीला